धरती आबा लोकसहभाग मोहिमेमुळे जिल्ह्यातील आदिवासी भागात परिवर्तन घडणार असून या परिसरात येणाऱ्या राष्ट्रीय महत्त्वाच्या प्रकल्पांमुळे जिल्ह्यात पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊन व्यवसाय व उद्योगाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. गडचिरोली पाठोपाठ पालघर जिल्ह्याला परिवर्तनशील जिल्हा करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करीत असून गुजरात बाजूने पालघर हे महाराष्ट्राचे प्रवेशद्वार करणार असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालघर येथे प्रतिपादन केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत धरती आबा लोकसहभाग मोहिमेचा शुभारंभ मनोर येथे आज करण्यात आला. या कार्यक्रमास वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके, आदिवासी क्षेत्र आढावा समिती अध्यक्ष विवेक पंडित, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, जिल्ह्यातील आमदार यांच्या प्रमुख उपस्थितीत मोहिमेचा राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आला. देशातील कानाकोपऱ्यामधील आदिवासी समाज बांधवांचा सर्वांगीणदृष्ट्या विकास करण्याच्या दृष्टीने या योजनेची आखणी करण्यात आली असून त्यासाठी ऐंशी हजार कोटी रुपये पंतप्रधान यादी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेत राज्यातील बत्तीस जिल्ह्यांमधील चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावांचा सहभाग असून त्यामध्ये पालघर जिल्ह्यातील सहाशे पस्तीस गावे समाविष्ट करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री यांनी दिली. या योजनेमध्ये सतरा शासकीय विभागांच्या पंचवीस प्रकारच्या योजना राबवल्या जात असून प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचेल अशी व्यवस्था केली जात असल्याने आगामी काळात आदिवासी भागांमध्ये आमूलाग्र परिवर्तन होईल असा आशावाद मुख्यमंत्री यांनी व्यक्त केला. या योजनेत सहभागी होण्यासाठी पात्रतेच्या निकषांची माहिती देण्यात आली आहे.
आपल्याला माहिती आहे, धरती आबा म्हणजे भगवान बिरसा मुंडा. भगवान बिरसा मुंडांना धरती आबा म्हटलं जातं. इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रज आणि सावकारांनी मिळून ज्यावेळी आदिवासींचं जल, जमीन आणि जंगल लुटण्याचं काम सुरू केलं, मोठ्या प्रमाणात आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी घेण्यात आल्या, जंगलाचे जंगल ही त्या ठिकाणी जप्त करण्यात आली आणि आदिवासींना अधिकारांपासून वंचित करण्याचं काम झालं. त्यावेळी भगवान बिरसा मुंडा यांनी एक प्रकारे अवतार घेतला आणि ज्या प्रकारचा मुकाबला केला, असं सांगतात की इंग्रजी शासनाला त्या काळामध्ये जळी स्थळी काष्टी पाषाणी फक्त भगवान बिरसा मुंडा दिसायचे. त्यांना समजायचंच नाही की एका वेळी हा व्यक्ती इतक्या ठिकाणी दिसतो कसा. पूर्णपणे इंग्रजी हुकुमतीला जेरीस आणून एक समांतर सरकार सामान्य माणसाचं, गरिबाचं आणि आदिवासीचं तयार करण्याचं काम त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडांनी केलं. आपल्या जीवनामध्ये केवळ पंचवीस वर्ष भगवान बिरसा मुंडा जगले, पण इतक्या कमी वयामध्ये, तरुण वयामध्ये देखील त्यांनी एक अशा प्रकारचं परिवर्तन केलं की त्यातनं या देशामध्ये हजारो आदिवासी क्रांतिकारक तयार झाले आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये या आदिवासी क्रांतिकारकांचं योगदान हे प्रचंड मोठं योगदान होतं. हे योगदानही आमच्या इतिहासाने लपवून ठेवलं होतं, पण प्रधानमंत्री मोदीजींनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने सांगितलं, जेवढे आमचे जनजातीचे, आदिवासी समाजाचे आमचे सगळे स्वातंत्र्य संग्राम सेनानी आहेत, त्यांचा इतिहास शोधून काढा आणि प्रत्येक गावामध्ये त्यांचा इतिहास हा पुनरुज्जीवित झाला पाहिजे. अशा प्रकारचं काम आज या ठिकाणी झालं आणि त्यातनं भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आमच्या आदिवासी समाजाने केलेलं योगदान हे देखील आज आपल्या पुढे आलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.